TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
सातबारा नोंदीसाठी 80 हजारांची लाच मागणाऱ्या मध्यस्थाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या मध्यस्थ व्यक्तीने थेऊरच्या तत्कालीन मंडळ अधिकाऱ्यांसाठी लाचेची मागणी केल्याचं तपासात समोर आलंय. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पुणे विभागानं ही कारवाई केली आहे. विजय नाईक नवरे असं गुन्हा दाखल झालेल्या मध्यस्थाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार 65 वर्षीय तक्रारदार शेतकऱ्याची हवेली तालुक्यात कोलवड येथे शेतजमीन आहे. या शेतजमिनीची सातबारा उतार्यावर नोंद आणि फेरफार मंजूर करण्यासाठी नाईक नवरे यांना थेऊरच्या मंडल अधिकाऱ्यांसाठी शेतकऱ्याकडे 80,000 रुपयांची मागणी केली. परंतु याबाबत शेतकऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयात तक्रार दिली. पडताळणी केल्यानंतर नाईक नवरे यांना मंडल अधिकाऱ्यांसाठी लाच मागितल्याचं निष्पन्न झालं. त्यावरून नाईक नवरे याच्याविरुद्ध लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.